बापरे.
अनु, काय करताय? <laughs> छान दिसतंय. कुणाची साडी आहे ती? हा, मम्माची आहे. मम्माची साडी घातली. बापरे. <laughs> हा, छान आहे. नाही छान आहे अनुडा. तू नाही छान दिसताय पण. आयो, <laughs> तू इतकं छान कसं दिसतंय ग कुत्रा? इतकं छान दिसतंय का तू? आय! छान आहे. कुठं चाललंय? कुठं चालली? हा, काय? आग्राला? लग्नाला चालली साडी घालून. नाही छान दिसते अनुड तू. लग्नाला चालली ग माझी परी, माझी क्यूट क्यूट परी. अयो, कसं छान दिसतंय. <laughs> अं, लग्नाला जाती अनु. तसं नाही करू साडी. लग्नाला जाती. <laughs> छान दिसती.
बाय बाय.
बाय. एवढी मोठी साडी होती, हाताला येण्याच्या आणि लग्नाला चालली मॅडम घालून. लग्नाला चालली अनु. हा अनु. हॉटेलात. आत्या चालली. कुठं चालली आत्या?
नाही.
हा.